राज्यमंत्री इंद्रनील भाऊ नाईक आणि त्यांच्या सौभाग्यवती अ, सौ मोहिनी-ताई नाईक. तर अ, हा स्वागताचा कार्यक्रम आहे मित्रांनो वरुड या ठिकाणचा. तर मित्रांनो, राज्यमंत्री इंद्रनील भाऊ नाईक यांचं स्वागत अ, प्रत्येक गावखेड्यात आज नागरिकांनी केलेलं आहे. आपल्या लाडक्या आमदाराला शुभेच्छा देण्यासाठी अ, जे काही नागरिक वरुड या ठिकाणी होते त्या ठिकाणचे काही व्हिडिओ बघा. मस्त फटाके आणि अ, पुष्पगुच्छ घेऊन नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. भाऊचा ताफा आला आणि अ, सर्व नागरिक उत्साहाने भाऊचं स्वागत करण्यासाठी गाड्याकडे गेले. तर अ, हे जे दृश्य आपण पाहत आहे वरुड या ठिकाणचे आहे आणि अ, याच्यापेक्षाही जंगी आणखी पुसद येथे डी जे वगैरे लावलेले होते. आपण अ, तिथे काही जास्त वेळ थांबू शकलो नाही पुसदला, पण अ, हे जे काही वरुडचं दृश्य आहे ते नक्की बघा.